माझ्या प्रिय दर्शक श्रोत्यांनो, आपले मनापासून स्वागत, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपण यशवंत यूट्यूब चॅनल हे नियमितपणे बघता, त्याबद्दल आपणास पुन्हा पुन्हा मनपूर्वक धन्यवाद. ह्या आगळ्या वेगळ्या चॅनलच्या मार्फत आम्ही अतिशय दुर्मिळ आणि संस्कारक्षम, नितांत मौलिक अशी माहिती आपणा दर्शक श्रोत्यांना अतिशय चांगल्या तऱ्हेनं देण्याचा आमच्या परीने प्रयत्न करीत असतो. आपण तर सबस्क्रायबर आहातच, परंतु आपण आणखी इतरांनाही सबस्क्रायबर होण्यास सांगावे आणि ह्या यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने दिली जाणारी अत्यंत उपयुक्त, संस्कारक्षम, दुर्मिळ, आगळी वेगळी माहिती त्यांनाही प्राप्त करून द्यावी ही आपणा सर्वांस पुनश्च एकदा नम्र विनंती करतो. आज श्री संत चोखामेळा यांची पुण्यतिथी व विनायक दामोदर सावरकर या स्वातंत्र्यवीरांची जयंती, या दोघाही महात्म्यांना आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांची माहिती जगभरातल्या मराठी भाषिकांना ढोबळ स्वरूपात माहिती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे प्रचंड त्याग, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे प्रचंड समर्पण, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे सहनशीलता, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे बेडरपणा, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे विलक्षण धैर्य, असे कितीतरी पैलू स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अवघ्या मराठी भाषिकांना ज्ञात आहे. परंतु याहीपेक्षा सा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यामध्ये एक अतिशय जाज्वल्य, दगदगता, अनुभवसिद्ध असा साहित्यिक दडलेला होता. त्याचा संक्षिप्त परिचय ह्या निमित्ताने आपण आज करून घेणार आहोत. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांचं साहित्य म्हणजे कल्पनेचा पिसारा, शब्दांचे केवळ बुडबुडे नव्हता, तर अनुभवाच्या, ज्ञानाच्या अवलोकनाच्या, मनन चिंतनाच्या मुशीतून निर्माण झालेलं ते साहित्य होतं. त्या साहित्यामध्ये विविध प्रकार होते. त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या, त्यांनी ललित लेखन केलं, त्याचप्रमाणे कथालेखन केलं, नाटकेसुद्धा लिहिली. असं चौफेर प्रकारचं साहित्य वि. दा. सावरकरांनी निर्माण केलं. त्यांच्या ह्या साहित्याची जवळजवळ पंधरा हजार दहा हजारपेक्षाही अधिक पृष्ठे मराठी भाषेत आहे आणि पंधराशेपेक्षा अधिक पृष्ठे इंग्रजी भाषेत आहे. अशी चौफेर साहित्य निर्माण करणाऱ्या सावरकरांची दखल अवघ्या मराठी साहित्यिकांनी व साहित्यिक रसिकांनी घेतली व त्यांना मुंबई येथे एकोणीसशे अडतीस साली जे साहित्य संमेलन भरलं होतं, त्या साहित्य संमेलनाचं सन्माननीय अध्यक्षपद बहाल केलं. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर ह्या थोर साहित्यिकाने एकूण एक्केचाळीस अतिशय दर्जेदार पुस्तके लिहिली. ह्या पुस्तकांमध्ये विविध प्रकारचा वाङ्मय प्रकारांचा समावेश आहे. त्यात तीन अतिशय दर्जेदार कादंबऱ्या, त्याचप्रमाणे दोन कथा संग्रह, काही वैचारिक लेखन आणि पाच नाटके. ह्या नाटकामध्ये रणदुंदुभी आणि सन्यस्त खड्ग ही दोन नाटके अतिशय सुप्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे वि. दा. सावरकरांनी वेळोवेळी लोकांना चेतविणारे, प्रेरणा देणारे अतिशय सकस असे स्फुट लेखन सुद्धा केले आणि ते स्फुट लेखन वेगवेगळ्या पुस्तकामध्ये विखुरलेले आहे. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांनी त्यांच्या विपुल आणि विविध प्रकारच्या लेखन साहित्य प्रकारामध्ये कविता हा साहित्य प्रकारसुद्धा अतिशय दमदार आणि सकसपणे हाताळला. विशेषतः एकोणीसशे नऊ साली त्यांनी लिहिलेली सागरा प्राण तळमळला ही कविता आजही म्हणजे एकशे पंधरा वर्ष उलटून गेले तरीही ह्या कवितेतला ताजेपणा आणि शब्दाचं माधुर्य आणि ताकद आजही जसेच्या तशीच आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायावर त्यांनी हे हिंदू नरसिंह प्रभो शिवाजी राजा, जयस्तुते, तानाजीचा पोवाडा या अतिशय महत्त्वपूर्ण काव्यनिर्मितीबरोबरच कमला नावाचे प्रचंड महत्त्वाचे महाकाव्य निर्माण केले. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांनी त्यांच्या विपुल आणि विविध प्रकारच्या साहित्य निर्मितीबरोबरच मराठी भाषेला अधिक चांगल्या तऱ्हेचं सौष्ठव प्राप्त व्हावं आणि तिचं संवर्धन अतिशय चांगल्या तऱ्हेनं व्हावं, तिच्यातला इंग्रजलेलापणा नष्ट व्हावा यासाठी त्यांनी अनेक इंग्रजी शब्दाबद्दल पर्यायी मराठी शब्द दिले, जसे की डिरेक्टर म्हणजे दिग्दर्शक किंवा इंटरव्हल म्हणजेच मध्यंतर यासारखे चाळीस ते चौवेचाळीस शब्द त्यांनी इंग्रजी भाषेतील मराठी भाषेत अतिशय चपखलरित्या आणले. अशा या थोर साहित्यिकाला आपल्या सर्वांच्या वतीनं मी कृतज्ञतेचा नमस्कार करतो आणि पुनश्च एकदा या थोर साहित्यिकाला त्रिवार वंदन करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.